भांडारा जिल्ह्यातील साकोली येथून एक संतापजनक प्रकार समोर आलाय. एका पंधरा वर्षीय नवजात अर्भकाची सत्तर हजार रुपयात विक्री करण्यात आली असल्याचं समोर आलंय. या आर्थिक गैरव्यवहाराची माहिती समोर येऊ नये म्हणून शंभर रुपयांचा स्टॅम्प पेपर देखील तयार करण्यात आला. या स्टॅम्प पेपरवर दत्तकनामा लिहून घेतल्याचं खळबळजनक आणि संतापजनक प्रकार समोर आलाय. सध्या हे बाळ बाल संरक्षण समितीच्या ताब्यात असून ते एका शिशुगृहात ठेवण्यात आलंय. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील एका उपकेंद्रामध्ये एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये एका बालकाचा जन्म झाला होता. हा बाळ पंधरा दिवसाचा असताना त्याची सत्तर हजार रुपयांमध्ये विक्री करण्यात आली. ही विक्री अवैध असल्यानं त्याची शंभर रुपयांचा स्टॅम्प पेपर तयार करण्यात आला. या स्टॅम्प पेपरवर दत्तकनामा करण्यात आला. एवढंच नाही तर प्रसूती भंडारा शहरातील एका नामांकित खासगी रुग्णालयात झाल्याचं दस्तऐवज तयार करून नवीन जन्म प्रमाणपत्र तयार करण्यात आलं. या सर्व प्रकरणाची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन क्रमांकावर करण्यात आली होती. ही तक्रार भंडारा येथील बाल संरक्षण अधिकारी नितीनकुमार साठवणे यांना प्राप्त होताच त्यांनी चौकशी केली असता हा संपूर्ण प्रकार समोर आलाय. या संपूर्ण गंभीर प्रकरणाची तक्रार जिल्हा बाल संरक्षण अधिकारी नितीनकुमार साठवणे यांनी चौकशी अंती या गंभीर प्रकरणाची तक्रार साकोलीच्या पोलीस ठाण्यात केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. राज्यपाल रंगाली, सुचिता रंगारी, अजित टेंभुर्णे, सोनाली टेंभुर्णे, नंदकिशोर मेश्राम, राकेश टेंभुर्णे, पुष्पलता रामटेके असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्याचं नाव आहे. आता हा बाळ बाल संरक्षण समितीच्या ताब्यात आहे. त्याला एका शिशुगृहात ठेवण्यात आलाय.